Good evening friends, आज मी आपणास हातच्याची बेरीज काय असते याविषयी एक्सप्लेनेशन म्हणजे स्पष्टीकरण देणार आहे. यापूर्वी आपण बेरजेचा एक बेसिक व्हिडिओ बनविलेला असून त्याच्यामध्ये बेरीज काय असते, बेरजेचं चिन्ह कसं असतं, बिना हातच्याची एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी व चार अंकी तसेच अजून त्यापेक्षा जास्त बिन हातच्याच्या संख्यांची बेरीज कशी करतात याविषयी पूर्ण स्पष्टीकरण दिलेलं आहे. आज मी आपल्यासाठी पुन्हा हातच्याची बेरीज घेऊन आलेलो आहे. तर एक दोन अंकी हातच्याची बेरीज काय असते त्याची काही उदाहरणे मी घेतलेली आहेत. पहिलं उदाहरण आहे 22 अधिक 89. आता 22मध्ये डाव्या हाताचा जो काही 2 आहे तो दशकच्या स्वरूपात आहे आणि उजव्या हाताचा जो काही 2 आहे तो एककच्या स्वरूपात आहे. कारण की विद्यार्थ्यांना एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, दसकोटी याप्रमाणे संख्यांची जी काही स्थानिक किंमत असते ती फार महत्त्वाची असते. मग नेमकं स्थानिक किंमत म्हणजे काय आणि दर्शनी किंमत म्हणजे काय या संदर्भात देखील आपण एक व्हिडिओ माझ्या म्हणजे Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर आपण अपलोड केलेला आहे. तर बघा, 22 अधिक 89 याच्यामध्ये 2 आणि 9 हे 11 होतात. 11पैकी म्हणजे जे काही उत्तर येतं तर ती उजव्या हाताची संख्या खाली लिहून उरलेली संख्या पुढे लिहावी, म्हणजे पुढच्या संख्येच्या डोक्यावर लिहावी, म्हणजे आपण 2वर लिहिलेली बघा. मग 1 आणि 2 म्हणजे 3 आणि 3 आणि 8 म्हणजे 11, असे 111 हे उत्तर आलेलं आहे. आता बघा, त्याच्यानंतर दुसरं उदाहरण आहे 44 अधिक 26. या 44 अधिक 26मध्ये 4 आणि 6 10, 10पैकी 0 इथं लिहिलेला आहे आणि वरती एक हच्चा दिलेला आहे. पुन्हा 1 आणि 4 म्हणजे 5, 5 आणि 2 7 इथं लिहिलेलं आहे बघा. पुढच्या उदाहरणामध्ये बघा, 98 98 अधिक 47, तर 8 आणि 7 म्हणजे 15, 15पैकी 5 मी इथं लिहिलेला आहे आणि त्यापैकी एक हातच्याला वरती दिलेला आहे. 1 आणि 9 म्हणजे 10 आणि 10 आणि 4 14 असे 14 लिहिलेले आहेत. पुढच्या उदाहरणामध्ये आपण बघू शकतात की 57 अधिक 67, 7 आणि 7 14 होतात, त्यापैकी 4 लिहिला आहे. एक इथं हातच्याला दिलेला आहे. 1 आणि 5 झाले 6, 6 आणि 6 12 आपण इथं लिहिलेले आहेत. त्याप्रमाणे बघा, हे एक उदाहरण आहे. 64 अधिक 88, 4 आणि 8 12, 12पैकी 2, वरती हातच्याला 1, 1 आणि 6 7, 7 आणि 8 15 आपण लिहिलेले आहेत. तर दोन अंकी संख्यांची हातच्याची बेरीज कशी करतात याविषयी आपण पुन्हा एकदा निरीक्षण करू शकतात. त्यापैकी काही उदाहरणं दिलेली आहेत बघा. आता तीन अंकी बेरीज, तीन अंकी बेरीज पण हातच्याची. बघा, 778 अधिक 897, मग 8 आणि 7 म्हणजे 15, 5 लिहिला, वरती हातच्याला 1 घेतला, 8 आणि 9 17, 17पैकी 7 घेतला, पुन्हा 1 इथं हातच्याला घेतला, 1 आणि 7 8, 8 आणि 8 16, म्हणजे 1675 उत्तर आलेलं आहे. दुसरं उदाहरण आपण बघू शकतात की 9261 आणि 5769. आता वरती जरी मी तीन अंकी बेरीज लिहिलेली आहे, पण दुसरं उदाहरण मी इथं जाणून बुजून 4 अंकांचं घेतलेलं आहे बघा. तर 9261 अधिक 5769, तर बघा 1 आणि 9 म्हणजे 10, त्याच्या एक हातच्याला वरती, 6 आणि 1 7, 7 आणि 6 म्हणजे 13, त्याच्यापैकी 3, पुन्हा एक हातच्याला वरती, 1 आणि 2 3, 3 आणि 7 10, 0, त्याच्यापैकी एक हातच्याला, 1 आणि 9 म्हणजे 10, 10 आणि 5 म्हणजे 15, तर 15,030 असं उत्तर आलेलं आहे. पुन्हा बघा, शेवटचे उदाहरण देखील मी 4 अंकी घेतलेलं आहे. तर बघा, 34 आपलं 3456, या 3456 अधिक 4898 याच्यामध्ये 6 अधिक 8 म्हणजे 14, त्याच्यापैकी 4, वरती हातच्याला 1, 1 आणि 5 4 आणि 9 सॉरी, 1 आणि 5 6 आणि 9 15, त्याच्यापैकी 5 पुन्हा 1 हातच्याला दिलेला आहे. 1 आणि 4 5, 5 आणि 8 13, 13पैकी 3 लिहिलेला आहे, वरती हातच्याला 1 दिलेला आहे. 1 आणि 3 4 आणि 4 आणि 4 8, म्हणजे 8354 असं उत्तर आलेलं आहे. म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना सांगण्याचा उद्देश असा की मी फळ्यावर जी काही उदाहरण घेतलेली आहे, 2 अंकी, 3 अंकी किंवा 4 अंकी, तर आपण अशी वेगवेगळी उदाहरणं घेऊ शकतात आणि ही वेगवेगळी उदाहरणं घेऊन आपण सराव करू शकतात, जेणेकरून 2 अंकी संख्यांची बेरीज, 3 अंकी संख्यांची बेरीज, 4 अंकी संख्यांची बेरीज किंवा त्यापेक्षा जास्त संख्यांची बेरीज, ती पण हातच्याची, ती आपण कशी करू शकतो याविषयी आपल्याला प्रचिती किंवा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. पण बेरीज हातच्याची शिकत असताना पालकांनी विद्यार्थ्यांना आपल्या पाल्यांना आवर्जून सांगावे की जेव्हा हातच्याची बेरीज करतो तर त्यापैकी डावी म्हणजे उत्तरामध्ये येणारी डावी संख्या आपण ही उत्तराला लिहितो एक संख्या, आणि त्याच्यापैकी दशक स्थानची संख्या आपण वरती लिहितो आणि वरती लिहिल्यानंतर पुन्हा त्या संख्येमध्ये मिळवतो आणि बेरीज करत असतो. तर मार्गदर्शन व प्रत्यक्ष प्रॅक्टिकल किंवा आपल्या पाल्याकडून विद्यार्थ्यांकडून कृती करून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. मग आज आपण या व्हिडिओमध्ये 2 अंकी, 3 अंकी आणि 4 अंकी हातच्याची बेरीज आपण पाहिलेली आहे. याविषयी आपण निरीक्षण करा, अभ्यास करा आणि अशी वेगवेगळी भरपूर उदाहरणे आपल्या पाल्याकडून सोडून घ्या आणि आपण पण सोडवा. कारण की पुन्हा सांगतो, गणित हा विषय जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर यासाठी गणिताच्या चारही क्रिया आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत आणि ते आपल्याला यायला पाहिजे. त्या चार क्रिया म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. आणि या चार क्रिया शिकत असताना या चारही क्रिया आपल्याला क्रमाने शिकायच्या आहेत. बघा लक्षात घ्या, पहिले बेरीज, त्यानंतर वजाबाकी, त्यानंतर गुणाकार, त्यानंतर भागाकार. आपण अगोदर जर वजाबाकी शिकलो किंवा गुणाकार शिकलो किंवा भागाकार शिकलो किंवा सर्वात पहिले भागाकार शिकलो त्यानंतर बेरीज शिकलो तर निश्चितच गणिताच्या या चारही क्रिया शिकत असताना आपल्याला अडथळे किंवा अडचण येणार आहे. त्यामुळे सिरियलनुसार किंवा सिरीजनुसार म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या क्रमानुसार आपल्याला गणिताची तयारी करायची आहे. तर हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि अशा प्रकारची अनेक उदाहरणे सोडविण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपला सराव होईल. तर खूप खूप आभार आणि धन्यवाद.